Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आजचा आहे हो म्हणजे आजचा आमचा दिवस आहे बाहेरचा चौथा दिवस. साडेदहा वाजले सकाळचे आणि आता मी नागपूरच्या मध्येच आहे राधानगरी करून, आणि तिथे आम्ही हॉटेल घेतलं आहे. तिथेच आम्ही एक रात्रीसाठी इथे बुक केलेलं आहे. तर आता आम्ही निघतोय कोल्हापूरला जाण्यासाठी. माझी इच्छा होती महालक्ष्मी आईची ओटी भरायची, मार्गशीर्ष महिन्यापासून इच्छा होती, ती आत्ता माझी पुरी होते. चला मग आता कोल्हापूरला जाऊन महालक्ष्मी आईची ओटी भरूया, दर्शन घेऊया. हे थोडे खाली वरती हे द्या ना.
ठेवलाय एक जूनची तारीख करून सोळा हजार पाचशेचा बिल पाठवला.
झूम केलेला काय नाही, जरा कमी कर.
नाही, एक वरच ठेवायचं. ते असे कानातले घ्या पूर्ण असे.
स्कॅन कर ना. आणि ह्याच्यामध्ये छोटं आहे ते
तीनशे पन्नास.
हे पण छान वाटतंय.
पेंडंट बघा, चारशे पन्नास. हे सगळं मायक्रो प्लेटिंग मध्ये आहे, खराब होत.
कोल्हापूरला आणि कोल्हापूरला आल्या आल्या मी थोडी शॉपिंग केली आहे. म्हणजे देवीचे दागिने घेतले, दोन दागिने घेतले. दागिनेचं नाव नाही माहित त्याला काय बोलतात ते, मला आवडले ते घेतले. आणि समोरच दुकान आहे बघा, हा अंबाबाई करून दुकान आहे. शंभर शंभर रुपयाला ते मी घेतलं, घेणार त्याच्यावर आहे.
मोगरा तीसला आहे, पन्नास दोन.
पन्नासला तीन देणार का?
किती घेणार आहे?
पन्नासला तीन म्हणजे
तीन. ते पन्नासचं झालं, शंभरचं करू सहा.
नको नको, पन्नासचे द्या.
ए मामा, काय म्हणते?
हे घ्या मग. पाण्याची बॉटल घ्या.
थांबलो इथे उसाचा रस पिण्यासाठी, कारण आम्ही सकाळी काहीच नाश्ता केला नाही आणि मग नेत्राला चक्कर येईल, मला पण त्रास होईल. वाजले किती, साडेबारा वाजले. आम्ही दर्श आम्ही तेव्हापासून प्रवास चालू केलाय ना, तेव्हापासून आम्हाला जेवण आम्ही एक टाइम जेवतच नाही म्हणायला गेलं तर. तर आता उसाचा रस पितोय, गर्दी भरपूर आहे आणि बघूया आता कसं काय लाईनीत दर्शन आहे. मुखदर्शन मला नाही घ्यायचंय, कारण मी एवढ्या लांब आले आणि मुखदर्शनच घेऊन पुढे जाऊ मला नाही पटणार ते. देवीच्या पायापर्यंत तरी मला जाणं गरजेचं आहे. तर बघूया आता कसं काय. आणि हा आवाज उसाच्या रसाचा मशीनचा येतोय.
हम्म. अशा अन्नदान करा, पाचशे रुपये अन्नदान करा. हा इकडे भोजनालय ते करा.
मी दे मग. वेणी नाही आहे मग वेणी ठेव.
फार नको आहे.
हार गणपतीला जातो, देवीला वेण्या आणि कमळ.
ह्याचे वेगळे लागणार का?
वेणी म्हणजे शंभर, हार वेणी कमळ.
हे सर्वांचे सर्व त्याच्या अन्नदान करायचं. हा पकडा हात. पकडा, पकडा.
मीच घसरली. तू पण घसरली. आता हा परिसर
हा एक नंबर वाटला.
खूप सुंदर दर्शन झालं,
नाही, इथून कर ना व्हिडिओ कॉल,
हा इकडनं करतो.
छान वाटलं.
ते दाखव ना.
आणि बघ आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यातच आहे.
हॅलो.
हा
ते चॉक असते, चॉक मध्ये मिळते.
पाचशे.
कुंकू घेते, छान वाटतं ना लाल. तुझ्या भवानीला घ्यायला नको मग.
इकडचाच कडक लाल असतो तो.
इकडचा वेगळा असतो
हा, आणि इकडचा आला.
नको माझं. हा सॉरी. ओ पैसे द्या. खूप छान छान दागिने पण आहे.
कोण आहे इकडे?
लाडू खाते लाडू.
ट्रॅफिक फुल आहे.
एक आणि दोन तारखेला, आज आणि उद्या बंद आहे. सगळे गाडी कॅन्सल बुकिंग केली.
आमचं जेवण झालं इथे ना. आणि ह्या हॉटेलचं नाव होता देवकन किचन. पण त्या हॉटेलमध्ये आम्ही थाळी मागवलेली खूप सुंदर होती आणि एकशे चाळीस रुपयाची थाळी होती ती. खूप छान वाटलं जेवण.
प्रमाण करूया आता काय करूया.
या या या.
बाबूला लई मोठी होईल.
नाही, ते पावसात येऊ ना आता.
अरे
हा मे हे मेदांसला नाही होणार मामा, लई मोठी वाटते.
होईल.
सो महालक्ष्मी आईचं दर्शन झालंय, हॉटेलमधून जेवण सुद्धा झालंय आणि वाजले घड्याला चार. आता आम्ही जात जातोय डायरेक्ट अक्कलकोटला. पण काय माहित आता किती वाजेल काय वाजेल.
सोलापूरला.
सोलापूरला तिथेच येतो बाबा.
जवळ काय अक्कलकोट आहे की तुळजापूर आहे?
बाजूबाजूलाच आहे दोन्ही पण ना.
नाही नाही, ते जाऊ बाजूबाजूला नाही,
पाच सहा किलोमीटरचा फरक आहे.
अक्कलकोट जवळ.
इथून अक्कलकोट जवळ आहे.
इथे आम्हाला सी एन जी भरायला लागते. सी एन जीलाच आम्हाला दोन तीन तास जातात. मेन गोष्ट पेट्रोल पंप पण भरपूर मोठा आणि किती साफसुथरा आहे बघा. किती छान विठ्ठलाची मूर्ती आहे, मोठीशी मोठी. चला तर आता मी इथे चहासाठी थांबलोय. मेन गोष्ट चार तास झाले, चार वाजता निघालो कोल्हापूरवरना. इथे मोठासा टोल टोल हे करायला लागतो. ही आमची म्हणजे गाडी ते पार्किंगला आहे. आणि ते आता चाय नाश्ता करूया काहीतरी म्हणते. आता अंधेरा व्हायला लागला मिस्टर.
सात वाजले, सात दहा झाले.
टिंग टिंग. ए अजून एक. ओ चला बसा लवकर लवकर, गाडी चालू करते मी आता.
चार दिवस तेच
आज म्हणजे चार दिवस मला आराम आहे घरातल्या कामात.
बाई, घरात सात दिवसापैकी तीन दिवस आरामच तुझा.
काही बोलतो हा तू.
सबूत आहे.
कोण आहे तुझ्या बरोबर तुझ्यासोबत?
एक नंबर, दोन नंबर.
तुला वापस करायचं का?
मग बरोबर बोलते माझी बाबू.
दे ना चिप्स.
चार दिवस, आजचा चौथा दिवस झाला.
दुसरा कुठे आहे?
एवढा छान वाटतं ना.
अजूनही कुठे?
माझा चिप्स खाल्ला पप्पा.
कधी?